दादा, दादा, काय खायचंय? काय तरी नको, राहू दे.
काहीतरी बनवायचं ना मला.
पाणी नाही माहिती मला.
ही साबण आहे.
पाणी हे करा. ही साबण आहे, ही साबण आणली तिला. आता आम्ही तेव्हा ते सकाळी लावलेलं होतं का औषध?
ते मेले बघ.
ते तर ते मेले तर काय?
गोचडं फिचडं काय राहत नाही.
कसं मेले?
हो.
सकाळी ते औषध लावलंय तुमचं.
त्या पिस जे होते का, त्या पिसा सगळ्या मेल्या त्या सकाळच्या औषधाने. आणि आता अजून साबण लावायला लागला ती.
कसल्या झाल्या आता
तर ही साबण
धुवायची.
हे बघा, हे बघा, हे वळवळ करायला लागले.
धुवायची आणि
हे बघ, हे बघ, एखादी वळवळ.
ते म्हणतात ना, त्याच्यामुळे आणली.
हे बघ, हे बघ, हे बघ, बोल, बोल, कशी वळवळ करते.
हो का हे? हो काय झाले?
हाय हाय, एक दोन एक दोन राहिलं.
हो का हे? बघा या.
या कसं
पहिलीच खाल्ली ती,
त्या त्या साबणीनं मरत काका.
काय करायचं नाही, फेस करायचं आणि सोडून द्यायची.
तीच खाल्ली तीच खाल्ली.
आणि काय होत नाही तिला, या साबणीला चाटलं पिटलं तिला तिला काय होत नाही.
बरं का मामा? फेस करायचं आणि सोडून द्यायची, आधी धुवायची. म्हणजे तिला 2-3 दिवस जरा हेच करा.
हे असं लक्ष द्या तिच्या, हे होतंय.
वाचत नाही तर मरण बघायला.
नाही वाचत ही आता, आता नाही मरत. त्यांनी वाचून घेतली म्हणायचं, आता मरत नाही.
सगळी चांगली झाली ना, आता काय मरती ती.
हा.
बैलगाडीत नेली असती तर मेली असती.
किती अगं
हा, मेल्याची ती नसती मेली.
हा,
त्याच्या त्याच्या पाया पड पड उठवायचे, हे बी निघून जायचे, येत नसत.
आता उठत.
म्हणजे लय पिसा झाले बाबा तिला.
आता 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 उठते, आता उठत.
नाही बाबा, अगं माय नको ग, अगं नको ग माय.
माझ्या गाईला वाचवलं तेच मला
काय
हिनी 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 हिनी.
मोठं झालं. दोघांनी वाचवलं, दोघांनी सध्या वाचवलं, दोघांनी सध्या वाचवलं गाईला.
मी येऊन ती तिथूनच पडते, व्या करते माझ्याकडे आडते.
माहिती का आज
मी दारात उभं राहिलो की
बघ बघ कशा उंचाल्या चालल्या.
काय म्हणते, देवदान धरम असं करून काय उपयोग नाही.
बघा किती उंचाल्या आता ह्या, हाय का किती उंचाल्या.
आणि मेल्या म्हणते तर
सकाळच्या हिच्या मागे ना.
सकाळपासून माग ते तिच्या आका आका
तिला वाचवायची, मरू द्यायची नाही.
खाली कासा
मरू द्यायची नाही तिला.
तेच ना मग.
फिसा चट
तिचं दूधच खाऊन दाखवायचं, तिचं दूधच खायचं आम्ही.
तिला आज मरू,
पोटाला पोटाला
सगळं चौकड लागते, चौकड लागते.
तिला ती पेंड, ती पेंड संपली की अजून पिशवीवर आणा.
आज दुकान तुम्ही तिला दिलं पडत नाही मी.
संपली का? आहे जायचीच की थोडी राहिली.
अरे
सांगा सांगा नुसतं.
मला म्हणायचं की मी आता नसती आता घेऊन आले.
फक्त मरू देऊ नका हिला, हिचं दूधच खायचं.
हा, हिचं दूधच खायचं आणि तुम्हाला बी चारायचं. तुम्ही तर वर म्हातार होतात, ही मोठी होती, तुम्ही म्हातार होतात. तुम्हाला हिचं दूध खाऊन पुन्हा हिला ताकद आणायला लावायची. तुम्हाला हिचं दूध चारून तुम्हाला ताकद आणायची. इकत नाहीत काय नाहीत, आपण असं तर दूध विकतच नाहीत, हे का नाही बाळा? दूध खायचं ना हिचं. या इकडं या.
जरा बसून बसून दुःख झाले नाही ना.
हा, हे काय इकडून दुःख झालं, इकडून दुःख झालं, सारखं बसायचंच
हो ना, आता ते
लय लाल रवे झाले ते तर मला वाटायचं काय
होतं तिला. झालं आता आज जायचंय आम्हाला कारखान्याला. आलो तर दुःखा सुखाला आम्ही इकडे 2 दिवसासाठी.
तिथं बी झालं.
पुन्हा आज इकडं बी लेकरं बाळ आहे तर सगळे तिकडं बी अर्धा जीव, इकडं अर्धा जीव झालाय. पण इथलं काय काळजी नाही. इथं तुम्ही आहेत का नाही, आमच्यापेक्षा मोठं माणसं आहेत तुम्ही. त्याच्यामुळे तुम्ही पाणी टाकू का मला?
टाक ना.
मला सांगा ना. अहो
त्या बघ ते साबण बी पळायच लागले.
इथं किती गच आहे इथं?
मऊ आहे ती.
हो का? ह्या ह्या बरोबर करतात.
हा ना, हा ना, आता पळा त्यात.
ह्या
हा,
ते सगळं शिरपूट गच
ह्या शेपटामध्ये बसल्या.
बघ कसं
थांबा आनंदी, थांब
भरले आहे.
झालंय,
बघा त्या शेपटात
गोचड सुद्धा जाते,
काळा झर,
कसे आहेत.
गोचड सुद्धा जाते त्या साबणीने.
काळा झर झालंय ते, काळा झर.
काळ्या बघते गोत हे
आनंद थांब.
नुसतं लावून सोडायची.
हाताखाली त्यांच्या किती पिसा आहे का ह्या शेपटाला?
राहिल्या सायल्या.
ह्या हे बघा, ह्या शेपटाला ह्या.
आता काय होत नाही.
लावा सापटात हजार गोच सापटामध्ये चांगली.
ह्या शेपटात हे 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 हे.
हे काय बसले फॅसन आता.
इकडून इकडून.
फेसाला बसतात का आता चिटकून?
गोचडा नाही ते. ते घेतले.
फेसाला चिटकून बसतात.
आता काय नाही, पळत नाही ते. हां, टाक डोसक्या.
डोसक्यावर कशाला?
डोसक्यावर फिसक्यावर चट लावा, काना फिना चट.
चट लावायची, हां.
आणि राहिलं का नाही ती साबण राहिली, मुदा मांडली जाऊन ओढून जाऊन. म्हणलं तुम्हाला जाणं होतंय नाही होत.
टाकलं ना.
अहो लय मोठं पाणी टाकल्यावर सगळं खाली जाईन ना पेस.
आपल्याला थोडं धुवायची तिला.
मग तेच म्हणते ना, धुवायचं नाही मग ते खाली जाईन ना सगळा पेस.
पाया पेल चट लावून.
चट लावून टाका तिला.
ही साबण राहिली का पुन्हा 8-10 दिवसांना आधी धुवायची.
हां.
8-10 दिवसांनी नाही, 4 दिवसांनी. म्हणजे उलच्या पुढच्या राहिलेल्या त्या 4 दिवसात त्या बी खतम होत्या आता.
हं.
अरे थांब अरे थांब, वळवळ करू नको आनंद.
आता एकदा हे झाले का शिंद्रा त्या दाव्या खाली बी लय असतात ग, त्या दाव्या खाली.
चट त्यांनी सगळं काही विचार केला नाही, सगळं लावून टाकले.
चट चट लावून टाकले.
आणि या साबणीनं काही होत नाही, चाटलं तिनं तरी काय होत नाही.
टाकलं तरी काय होत नाही.
या साबणीनं त्यांनी सांगितलं, म्हणले हिनं चाटलं तरी काय होत नाही म्हणले.
आधी धुवायची. टाक पाणी, टाक बरं, पाणी टाक.
अरे थांब आनंद थांब, थांब आनंद थांब, ए थांब गे माय.
हं, आनंदी नाही ती, आनंदी नाही कसली ती.
कपिली कपिली थांब गे. कपिली नाही, काळी असती तर तिला कपिली म्हणते, ती पांढरी आहे. पांढरी असली म्हणलं ही आनंदी.
आनंदी आहे.
मला नाव सांगितलं, हिचं नाव कपिलीच म्हणलं होतं, पण ती काय असते म्हणा, पांढरी असली की तिचं नाव आनंदी.
हं. असं फेस करायचा, असा फेस निसता आणि सोडून
बर.
हा का साबणीनं?
द्यायचा.
काळी काळी कपिली गाय आहे.
हं.
काळी कपिली गाय.
हा काळी कपिली गाय असते काळी.
टाक टाक, इथं इथे टाक. मुडक्यावर नको टाकू, इथं टाक.
बघा ना ते.
ये पुढे ये की बाई.
तेव्हा मुडक्यावर नको टाकू आणि हिथं टाक, हिथं टाक.
बघा ना. हां.
इथं रे गळ्यात.
बरोबर.
तसं.
तुमच्या हातावरच घ्या ना मग असं कानात जाईल तिच्या.
हं, टाक टाक टाक. बकरीत पडल ती.
तिच्या पायाला लावायचं राहिलं बघा, पायात बी घुसून बसत.
सगळं लावलंय, सगळं लावलंय त्यांनी.
लावले लावले की लावले लावले लावले.
त्या सगळ्या मरत का आता?
तिला उगा बुळबुळ
सगळ्या मरत आता.
इथं टाक चल.
उठून उभा केली तरी खाज होते, खाज होते, खाज होते, खाज
लय
माताची
होते.
खादी नाही लय व्हायचे.
आता आजच्या दिवस खायला आहे तिला,
हां.
उद्या दोन
उद्याच्याला तेवढं सकाळ आणा जाऊन.
आणतो.
दोन संध्या
तिथं आहे त्यांची डोळ्याच्या जालपातीची त्यांची टोळी चालू.
आणि मी कुठून बी तिला पाहिजे केली, मोटरसायकल आहे माझ्याजवळ, कुठून बी पाहिजा.
हो ना हो ना.
पाय.
आनंद म्हणला होता नेतो आज, म्हणलं नको बाबा, राहू दे.
काय काय नेतो?
गाडी लागते म्हणला, मला म्हणला,
नाही म्हणला, नाही म्हणला, नाही म्हणला.
नाही नाही, मला
मला म्हणला असं तर मी
अगं मला म्हणला ग,
म्हणलं असेल तो,
महीच गाडी दिली असती त्याला.
मला म्हणला ग मला.
मला म्हणलं असेल तो,
तुला म्हणला ते उग पण ते नाही नेत. ए आनंद थांब जागेवर.
मला म्हणलं, मला म्हणलं असेल.
थांब नाही गेले.
ए थांब आहे, त्या अंगावर पिशा जरा कमी झाले का तुया? जरा तरा तरा चालली ना का माय,
हं, त्याच्या
हा कमी अगं इथून इथं सगळं येत नव्हती.
मला तर वाटलं राहते का नाही की गे. नव्हती नाही येत. तिकडं नेली, मला रडूची यायला लागलं होतं.
नव्हती येत. हं.
त्याच्या अंधार पडायला होता, मला रडूची यायला लागलं होतं.
त्या मेढीपासून या मेढीपाशी आणायची म्हणलं तरी आम्हाला हे वाटत
मला कोणाला काय करू
येत नव्हती.
पडती खाली बघ.
नाही. अजून बी काय करता का ऐक की, तिला सोडायची आणि अशी थोडीशी मिरवायची.
पडली होती इथं उतानी.
काय करते ती सोड्यावर ते खायला असे गवत खायला जाते तिकडं उलटून पडन म्हणून मी सोडित नाही तिला.
मोकळी देते सोडून तिकडे पलीकडे पडायची भेव वाटते ना.
नाही नाही, पडली होती एकदा, पडली होती एकदा.
नाही नाही तिकडं नाही सोडायची, तिकडं पडली होती एकदा आमच्याकडून.
हां, ती तिकडे पडन म्हणून मी सोडित नाही.
नाही, टाकू नको पाणी, टाकू नको आता.
त्या दाव्याच्या खालून बघा, ह्या दाव्याच्या खालून कसले आहेत ह्या दाव्याच्या खालून बघा
पाणी टाकू नको आता, फेस केला लय मोठा.
तेच म्हणलंय, त्या दाव्याच्या खालूनच म्हणलंय.
ना किती ह्या दाव्याच्या खालून किती काळ्या जरून उठल्या ह्या त्या
लय मला तर अशी अशी
लावलं ना ते
कानाच्या मागं बघा.
अशी मान कर कर बोलू बोलू घ्यायची.
लावा धरा ही साबण. हा
त्या दाव्या खालूनच दाव्याला ह्याला लावा, दाव्याला बी लावा, आतून बाहेरून दाव्याला.
सगळं केलं तिला.
आता ते पायाला लावा बघा मालक मधातून.
मालकाला किसन येत नाही, काय नाही जनावराची.
ते किसान करून नसतंय ग माय.
ती किसनच करीत नाही, थोडंसं दे त्यांना. तर ती कशी पायवरी करते, लावा म्हणती, पायवरी करून लावा म्हणती.
मग ते खाज होतंय ना तिला म्हणून.
जनावरांची किसन करून कसं जायचं?
हा. मधातून मधातून पाय लाव.
पाया लावले की इथून दिसत असते ते.
ते ते कोरड आहे पलीकडून ती. दिसत दिसत असते.
केस वाढायला ना.
वाळाले रे. घ्या खाली पाया बसतो.
ओके ओके, चला.
ओके केलं.
पाया बसतो घ्या.
ओके झालं.
लई लावली म्हणे.
लय लावली ना?
लई साबण लावली अर्धी गेली.
खाली पायाला हे नाही काय पुस्तक लावली का?
हो, नक्या बसतो राहिली हा का.
त्यात लावली
चांगलं आता हे करा.
आता हो काय खोक धुवायची बरं का आधी.
हां, ते ठेवून द्या साबण. त्याच्यावर ठेवून द्या साबण.
आधी धुवायची मात्र.
आधी धुवायची खळखळा निर्म्यानं आणि पुन्हा ही साबण लावायची.
हो.
एक
आता त्यावर मासे सध्या बसत नाही बघ.
माशा सुद्धा होत नाही आता काय होत.
माशाने सध्या कदरून गेली ती. माशा बसल्या की
तिला आता हिथंच राहते रातभर.
सारखं दिवसभर
खाजवायचीच लय माय, लय खाजवायची आणि खाजवण्यासाठी माणसाकडे यायची मला अशी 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 करायची.
लय खाजवण्यासाठी
तिला बघू वाटण झालं ना.
ती खाजवण्यासाठी ना. आणि तिला बोलल्यावर बी कळतंय कसं बघ ना, तिला बोललं की लगेच कळतंय.
खाजवण्यासाठी लेकरी. ते बघ, ते बघ, ते बघ.
आता पिंडीला ढिलं पडणार तिला.
आहे बघा, आहे बघा. आता कारखान्याला जायचंय. आका दादा तुला सांभाळणार आहे. आका दादाला दूध द्यायचं बरं का, जीव सोडायचा नाही, चांगलं वाचायचं बरं का.
आज फक्त इथं येऊस तर वाच म्हणून.
तर येऊस तर वाच. आवडीला वाटलं तर तिकडे ऐकून टाकते, पण तुला सांभाळते. काय म्हणते तर चाटू नको,
तेच चाटायला.
नाही नाही, काय नाही काय नाही करीत खाली.
खाजू नको, खाजू नको. तुला औषध लावलंय, खाजवू नको, काय करू नको.
काय होत नाही त्या साबणानं, काय होत नाही तिला.
तुला कुठं खाजवायला तर मला सांग, मी खाजविते, पण तू खाजवू नको.
हां बरं, चला बरं आता. झालं का तुम्हाला? ती गाडी लावू का मला?
हो ला,
खाजवतात खाजवतात खाजवतात
खाजवू नको हा.
आम्ही बी निघतो आता आम्हाला हळूहळू.
आता हे पाणी हा का, पाणी तिला दुसरं
नाही ते साठी ते आता काय होत नाही.
चाट नाही खाजवतंय ते.
आता पीस तुम्हाला एक दिसत नाही, वरी आल्या सगळ्या.
चाटू नको ना, चाटायचं नाही,
पाणी पिली का? पाणी पिली? पाजली का पाणी?
पाणी नाही पी, दूध पिली.
चाटू नको हा. तुला सांगितलं ऐकायचंय का नाही तर मार खायचं ना बदा बदा, असा बदा बदा मार खायची.
आता वाळू द्या, संध्याकाळी तिला बुडकं टाका. ते बी खाती उपाशी राहिली का
चाटू नको. थांब हात धुऊ दे आता, थांब
हं?
तर खाती.
थांब हात धुऊ दे.
आता चांगलं नाही पाणी ते सगळा पिसावा त्यामध्ये.
हात धुवायला काय होतं? अगं पिसा असते तरी बी हात धुईत हाय का गं हिला काय करावं का हिला?
आणि तीच चाटायला लागली ती.
चाटती चाटती.
तुला मार खायचा आलाय काय की आता असा मार मार खायचा आलाय तुला, असं मार मारू का तुला?
ते हे मुंगस एकच बाहेर ठेवायचं बाहेर.
तर ते हाताने खाजू म्हणते तिला, मलाच म्हणते थांब तिला चारा
होय ग? मुंगस मुंगस
कशाला बाहेर?
चारा टाकते म्हणजे चाऱ्याच्या नादाला लागेल साबण वाळू मग त्याचं काही गरज नाही.
मुंगस ते बाहेरच पडू द्यायचं.
कोणते होय राहता ना तुम्हाला लागली कधी तर.
कशाला लागलं?
हो काय लागलं तुम्हाला कधी तर इथं हे हजार आहे ते घरात नाही ते लोह्याचं लक्ष्मीचं हे तर राहू दे दादा, कधी तुम्हाला लागलं तर इथं कोणी एकाचं मग त्याला कशाला घेऊन चाललं कोण कशाला.
हो, ते ठेवून द्या बाहेर. त्याला उचलतच नाही.
किती झालं बा?
त्याला उचलत नाही म्हणूनच राहिलं बघ ते.
8-10 मिनिटाचं कर.